केलं, प्रामाणिकपणे आणि निष्ठेने मी काम केलं. पण मला असं वाटतं माझ्या स्वभावाचा तो दोष असावा असं मला आज वाटतंय. पण पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान आम्हाला हवे असतील आणि त्यांच्या देशासाठी अत्यंत गरज आहे, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस यांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेले जे आदेश आहेत ते पाळण्याची परंपरा आमची असल्यामुळे याच्यापूर्वीसुद्धा मी 2014ला सुद्धा मागणी केली होती, त्यावेळेला मला पार्टी सांगितलं की काम करत राहा, तसं आजही मला पार्टी सांगितलं काम करत राहा तर मी काम करत राहील, त्याबद्दल काही शंका नाही.
पण मला एक सांगा की जर पार्टीला तिकीट बदलायचं होतं तर पहिल्यांदा आपल्याला का दिलं? हा एक प्रकारे अपमान आहे असं वाटत नाही आपल्याला?
पार्टीचं काही अडचणी असतील कदाचित, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असेल की थांबा, त्यामुळे काही त्याच्याबद्दल काही मला म्हणायचं नाही, मी नाही सांगू शकत ना ते.
पण काय अडचणी आहेत पार्टीच्या?
पण हे जे काही झालं असेल तर ते एकदा मी आमच्या श्रेष्ठींशी एकदा बोलणार या विषयावर.
पण तुम्हाला असं वाईट वाटत नाही झाल्या प्रकार?
काय वाईट वाटायचं, मी तुम्हाला सांगितलं की मी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणारी तळागाळातली कार्यकर्ते आहे आणि आयुष्यभर मी कार्यकर्ती म्हणूनच जगली आणि याच्यापुढे कार्यकर्ते म्हणून जगणार आहे. त्यामुळे नेता किंवा हे अशा माझ्या कधी डोक्यातच विषय नाही आले ना. कार्यकर्त्याला कधी हे नसतं ना की त्याला कोणत्या पदावर असता नसला तर त्याला काम करण्याची उर्मी असते, तो काम करत राहतो. त्याच्यापुढे मी कार्यकर्ते म्हणूनच काम करणार, कार्यकर्ते म्हणून जगली, याच्यापुढे कार्यकर्ते म्हणूनच काम करणार आहे. त्यामुळे मला याच्यात वाईट वाटण्याचा काही संबंध नाही.
पण एकीकडे तुम्ही म्हणता प्रामाणिकपणे कार्य केलं आणि ती पण ती चूक झाली असं म्हणता म्हणजे.
निष्ठेने काम केलं आहे, याच्यापुढे निष्ठेनेच काम करेल. हा म्हणजे स्वभाव आहे तो, प्रामाणिकपणे जेही काम हातात घेतलं, बायकांचा स्वभाव असतो ना दादा, घरातली जबाबदारी असेल ती प्रामाणिकपणे निष्ठेनेच करायची असते, बिझनेसमध्ये काम करत असेल ती निष्ठेने जबाबदारी करायची असते, नोकरीत करत असेल ती प्रामाणिकपणे निष्ठेने करायची. हा बायकांचा मूळ स्वभाव असतो, त्याप्रमाणे मी करत आलेली आहे आणि याच्यापुढे करत राहील.
तुम्ही श्रेष्ठींकडे काय म्हणणं मांडणार आहात?
जे काय आहे आज जो बदल झालेला आहे तो कशामुळे झाला, का झाला, कोणत्या परिस्थितीत झाला, कोणामुळे झाला, कशामुळे झाला, हे एकदा विचारायला नक्की चर्चा करेल या संदर्भात मी एकदा.
जळगाव लोकसभेचा अधिकृत उमेदवार म्हणून पक्षाने मला आदेश केला आणि त्यानुसार आज AB फॉर्मसह आज नामनिर्देशन पत्र आज दाखल केलेलं आहे. आणि त्यामुळे पक्षाचा सैनिक म्हणून जो आदर्श ताईंच्या विचारातून व्यक्त झाला, पक्षाचा दिलेला आदेश शिरसावध्य मानत काम करणे, त्यांनी घालून दिलेले आदर्श जोपासत पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतला सक्षम राष्ट्र घडवण्यासाठी जळगाव लोकसभेतला त्या ठिकाणी एक शिलेदार त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या सोबत असेल हा विश्वास या सगळ्या आदर्श विचारातून मी व्यक्त करतो.
दादा, असं काय घडलं की अचानक उमेदवारी बदल करावी लागली, तुमच्याकडे परत ती जबाबदारी दिली?
खरं तर हा पक्षाने दिलेला आदेश आहे. कार्यकर्ता म्हणून मी पक्षाने दिलेल्या आदेशाचं पालन करतोय.